नमस्कार दोस्तो, राम राम मंडळी. D S S talk show ते आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. D S S talk show हा नेहमी देशातील इकॉनॉमी, डिफेन्स आणि इंटरनॅशनल पॉलिटिक्समध्ये भारताविषयी ज्या सकारात्मक घडलेल्या घटना त्याचं सकारात्मक विश्लेषण करणारा चॅनल आहे मित्रांनो. तर म्हणतात ना, सकारात्मक बघा, सकारात्मक ऐका, तर सकारात्मक जग घडन. तर हा छोटासा प्रयत्न. तर मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, मेरी देश की धरती. तर आपल्या ह्या देशाची माती कोणतं राष्ट्र उभं उभे करू शकतं हे तुम्हाला ऐकून थक्क व्हाल. आज आपला शेजारचा कपटी मित्र शत्रू चायना हा आपल्या देशाची माती घेऊन स्वतःची अवाढव्य प्रगती करत आहे आणि आपण आपली गरज आहे तेवढंच आपल्या मातीचा उपयोग करत आहे. हाय ना आश्चर्याची गोष्ट. तर चला सांगतो, जास्त वेळ न लावता. गेले काही वर्ष चीन आपल्या देशाची माती, हजारो टन माती घेऊन आपल्या देशाचा विकास करत आहे. तर तुम्ही म्हणताल या मातीचं काय विशेष आहे? मित्रांनो, आपल्या देशाच्या मातीमधून तो लोखंड आणि इतर खनिजं काढून आपल्या देशाची प्रगती करत आहे. तुम्ही तर जाणता लोखंडापासून काय काय बनतं. तर लोखंडामध्ये तो त्याचे स्वतःचे इमारती, स्वतःचे कारखाने, स्वतःचे ॲम्युनिशन, स्वतःची हत्यारं, मोठमोठ्या बिल्डिंगी, मोठमोठे पूल हे भारतीय मातीतून निघालेल्या लोखंडापासून बनवत आहे. आणि आपण काय, आपण त्याला माती देऊन बसतोय आणि तो त्याची प्रगती करून जगात स्वतःचं एक स्थान निर्माण केलं आहे. आणि आम्ही आपल्या मातीवर गरज आहे तेवढंच काम करतो. म्हणून आज मला या मातीचा अभिमान वाटतो की चीनसारख्या देशाच्या प्रगतीमध्ये भारतीय मातीचा हात आहे. पण ह्या कपटी चीनला त्याचा जागा दाखवायला कुणीही नव्हतं. पण मित्रांनो, गेले काही दिवसापूर्वी चीन अक्षरशः हात पसरतोय की तुमची लोहयुक्त माती, आयरन वॉर हे आम्हाला पाठवा, नाहीतर आमचा देश बर्बाद होईल. तर त्यामागची गोष्ट सांगतो मित्रांनो. भारत हजारो टन माती दरवर्षी चीनला पाठवत होतो आणि चीनमध्ये मोठमोठ्या प्लांटमध्ये ती माती जाऊन त्यातनं लोखंड आणि बरीचशी खनिजं काढून तो मार्केटमध्ये विकत होता. त्याच्या स्वतःच्या देशामध्ये मोठमोठे रोड, मोठमोठे पूल, मोठमोठे टँक्स वगैरे सर्व काही हे भारतीय मातीतून निघालेल्या लोखंडापासून बनवत होता. आणि शिवाय ते लोखंड तो जगात भेसळ करून तो इम्पोर्ट बी करत होता. तर आज संपूर्ण जगात जर आपण सर्वात जास्त जर माती कुणाला पाठवत असेल तर चीनला. नव्वद टक्के माती आपण चीनला पाठवत होतो आणि दहा टक्के इतर देशांमध्ये राहिलेलं आपल्या देशात. तर अशा या चीनला कसं रोखायचं का? तर वेळोवेळी आपण जाणता चीन काय काय कुरापत्या करून भारताला सतत प्रश्न प्रश्न आणि विचारात ठेवणारा आणि भारतात सतत व्यस्त ठेवण्यासाठी चीन काय काय कपट करत होता हे तो तुम्हाला मला सांगण्याची गरज नाही. पण हे नवीन सरकार आलं आणि चीनच्या मुसक्या आवळाव्यात हे काम सुरू केलं मित्रांनो. तर गेले एक वर्षापूर्वीपासून चीनला हळूहळू आयरन वॉर हे मटेरियल म्हणजे लोहयुक्त माती ही सप्लाय करायला कमी कमी सुरुवात केली. का तर चीनला चारी बाजूनी कोंडी करायची असेल तर एक एक स्टेप ही वापरली पाहिजे. नेहमी शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ही भारताने नेहमी चीनबरोबर वापरलेली आहे. मग ते डोकलाम असू नाहीतर डोकलामची लढाई असो किंवा आपल्या देशात घडणाऱ्या काही कारवाई असो की ज्या चीनचा हात दिसतच होता. पण मित्रांनो, अशा कपटी शेजाऱ्याचे मुसक्या आवळायचे असतील तर त्याचे आपल्याला कुठं ना कुठं कोंडी करावी लागेल, तरच हा कपटी शेजारी चीन हा जागे होईल. तर गेले वर्षभर चीनला आपण जी लोहयुक्त माती सप्लाय करत होतो त्यामध्ये आपण हळूहळू कमी आणली आणि चीनमध्ये सध्या भरपूर आर्थिक मंदी चालू आहे. तिथली सर्वात मोठी real estate company every grand every grand ही अक्षरशः बंद केली आहे, दिवाळखोरीत निघाली आहे. त्यामुळे चीनचं कंबरडं तर मोडलेलं आहे. शिवाय तिथे बऱ्याचशा कंपन्या चीन सोडून निघून गेलेल्या आहे आणि त्यातच ही लोह इंडस्ट्री, स्टील इंडस्ट्री ही सुद्धा कोलॅप्स होण्याच्या मार्गावर आली आहे. तर तिथं असलेल्या ह्या ज्या मायनिंग रिफायनरी करणाऱ्या कंपन्या बंद पडायला लागलेल्या आहेत. काही कंपन्या तर बँक करप्ट सुद्धा झालेल्या आहेत. का तर भारताने हळूहळू ही लोहयुक्त माती सप्लाय करायचं बंद केलं आहे. गेले दहा अकरा महिने आले की चीनला आपण थोड्या थोडक्या मात्रातच लोहयुक्त माती, आयरन वॉर हे सप्लाय करतो. आता जेव्हा ह्या इथल्या कंपन्या आणि त्यांचे बरेचसे प्रोजेक्ट हे बंद करण्यात आले, का तर स्टील नसल्यामुळे बरेचशा ठिकाणी काम थांबवण्यात आलं की स्टीलच त्यांच्या देशात निर्माण होत नाहीये. त्याचं कारण आहे भारतातून न जाणारी ही माती. तर होतं काय मित्रांनो की जेव्हा त्यांच्या देशात लोखंडच बनत नाहीये तर बाहेरून आणायला एवढं मोठं कुठं प्रोडक्शन होत नाहीये चीन सोडलं तर. त्यामुळं साहजिक त्यांच्या सर्व गोष्टी वाढायला लागल्या, तिथे फॅक्टऱ्या बंद व्हायला लागल्या. तर हे शी जिनपिंग बाबा जागे झाले आणि त्यांनी तात्काळ आपल्या एन एम डी सी ह्या कंपनीशी चीनी सरकारने डायरेक्ट वार्तालाप सुरू केला की तुम्ही हे जे आपलं लोहयुक्त माती आहे तुम्ही आम्हाला पुन्हा सुरू करा, थोड्या तितक्या अडीच हजार टन माती आत्ता पाठवा, आम्हाला अत्यंत गरज आहे, आमच्या हे ते सर्व कामं थांबलेली आहेत, आमच्या कंपन्या बंद पडलेल्या आहेत, तर ही माती आम्हाला तात्काळ सुरू करा, आत्ता पहिली खेप अडीच हजार टनची पाठवा, हळूहळू आम्ही तुम्हाला ऑर्डर देत राहू. पण मित्रांनो, ह्या सरकारने जगाला सांगण्यासाठी एक उत्तर दिलं की आमच्या देशात स्टील उर्फ लोखंड ह्याचे भाव वाढलेले आहेत, त्यामुळे आमच्या इथे रिअल इस्टेटमध्ये सुद्धा किमती वाढलेल्या आहेत, मटेरियलचे भाव वाढलेले आहेत, त्यामुळे साहजिक आहे की आम्ही आता बाहेर आमचं हे जे लोहयुक्त माती पाठवणार नाही, आम्ही आमच्या इथेच प्रक्रिया करून पहिले आमचा बाजारभाव, आमच्या इथली इंडस्ट्री सेटल करू, त्यानंतर विचार करू. पण मित्रांनो, हे झालं जगाला आणि चीनला सांगण्याचं उत्तर. पण त्याच्या मागचं दुसरं अनऑफिशियल उत्तर आहे की भारताने ठणकून सांगितलं की तुम्हाला जर आमचं लोहयुक्त माती ही हवी असेल तर आत्तापर्यंत जेवढे बी आपले बॉर्डरवर जे बी भांडणं तंडणं डिस्प्यूट्स आहेत, जे बी तुम्ही कारवाई करता, घुसखोरी करता, ही पहिली थांबवा आणि जोपर्यंत सीमेवरचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला मातीचा एक कण सुद्धा देणार नाही, जे आहे त्यात मी कमी करू. हे ऐकल्यानंतर चीन स्पष्ट म्हणला की व्यापार आणि बॉर्डर ह्याच्यामध्ये एकत्र येऊ नका, व्यापार व्यापाराच्या जागी ठेवा आणि सीमारेषेचा वाद सीमारेषेच्या जागी ठेवा. पण भारताने ठणकून सांगितलं की आम्ही व्यापार आणि वाद हे एकत्र करत नाही, ज्या देशाचे आमचा वाद आहे त्या देशाचे आम्ही व्यापार करत नाही. थोडक्यात काय तर पाकिस्तान. तर चीनला हे चांगलं माहिती आहे की पाकिस्तानची आज हालत काय करून ठेवली आहे.
व्यापार आणि आतंकवाद ह्याच्यावर भारताची स्पष्ट भूमिका आहे. त्यामुळे साहजिक आहे की चीन आत्ता उत्तर नाही देत आहे, ह्यातनं काहीतरी मार्ग काढायचा प्रयत्न करत आहे. तर निश्चितच ह्या घटनेमुळं शी जिनपिंग या सरकारला जबरदस्त दबावाला समोर जावं लागत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात निश्चितच काय जे काय घडेल ते मी निश्चितच तुम्हाला सांगेन. तर ह्या घटनेवर माझं बारीक नजर आहे, तर तुम्हाला याविषयी जी बी अपडेट असेल तर मी निश्चितच सांगेन. आणि विजय तर भारताचाच होणार, चीनला नमावंच लागणार आहे. का का तर तिथं असलेली अब्जो रुपयाची स्टील इंडस्ट्री ही चीन सहजासहजी बुडून देणार नाहीये. का तर स्टील आणि लोखंडापासून बरंच काही अवलंबून आहे मित्रांनो. तर साहजिक आहे की चीनला आपल्या पुढं हात पसरावेच लागले. आणि दुसरी, यानंतर आता मी दुसरी एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट सांगतो. परवा दिवशी की ईस्ट कोस्ट ह्या समुद्री क्षेत्रात आपले I N S Sumitra हे गस्त घालत होते. तुम्ही तर जाणताय की होती बंडखोरांनी जे समुद्रमार्गी गोंधळ घातलेला आहे त्या संपूर्ण जगच परेशान आहे. तर त्या कारवाईला आपल्या सागरी हद्दीत संरक्षण व्हावं, आपल्या सागरी हद्दीत जे बी जहाज जाईल त्याच्या संरक्षणासाठी भारताने पाच युद्धपोत तैनात केले आहेत. त्यामध्ये ईस्ट कोस्ट ह्या रेंज रेंजमध्ये आपली I N S Sumitra ही गस्त घालत होते. अचानक त्यांच्या रडारवर एक मेसेज होतो की एक जहाज सोमालियन चाच्यांनी हायजॅक केलेलं आहे आणि ते जहाज पूर्ण त्यांच्या ताब्यात असून तिथे मच्छीमार सुद्धा त्यांच्या ताब्यात आहे आणि त्यांच्याकडे प्रचंड शस्त्र साठा सुद्धा आहे. तर भारतीय नौसेना ही तात्काळ ऍक्टिव्ह झाली. पण जेव्हा नौसेनाला कळते की ते पाकिस्तानी जहाज आहे आणि त्यात बसलेले हे पाकिस्तानी मच्छीमार आहेत, तर मित्रांनो भारत हा दुश्मनाला सुद्धा माफ करणारा देश आहे, पण तो दुश्मन आपल्या हद्दीत आहे आणि त्याचं रक्षण करणं हे आपलं काम आहे. हे एवढं साधं सिंपल संस्कार बघून भारतीय नौसेना तात्काळ ऍक्टिव्ह झाली आणि एक त्यांनी ऑपरेशन लॉन्च केलं. त्यांनी आपले शूरवीर मार्कोस कमांडोची एक तुकडी छोट्या बोटद्वारे ईस्ट कोस्ट रेंजवर पाठवली की जिथे पाकिस्तानी नाव सोमालिया चाच्याने हायजॅक केली आहे ते बघितले. ह्यांनी आपलं कमांडो स्टाईलनी अलगद त्या जहाजाजवळ जाऊन त्या जहाजावर प्रवेश करून सर्व काही सोमालिया चाच्यांना किंवा त्या लुटेरांना थांबवलं, त्यांना जाग्यावर निशस्त्र केलं आणि मजबूर केलं की तुम्ही हातावर टाका आणि कोणत्याही बंदीला न नुकसान होता सर्व पाकिस्तानी मच्छीमारांना सोडवलं. शिवाय सर्व सोमालियन चाच्यांना पकडून त्यांचे हत्यारं जप्त करून ते जहाज भारतीय हद्दीत घेऊन आले. ह्याला म्हणतात मार्कोस कमांडो. ही मार्कोस कमांडोची तिसरी यशस्वी मोहीम आहे मित्रांनो. त्यामुळं झालं काय की जगात भारतीय नेव्ही आणि मार्कोस कमांडोचं कौतुक व्हायला सुरुवात झाली. संपूर्ण जगाने कौतुकाचा वर्षाव आपापल्या देशात लिहिलं. त्यात अमेरिका कसा मागं राहील? तर अमेरिकेच्या एका वृत्तपत्राने स्पष्ट आपल्या सरकारला सांगितलं की गेले काही वर्ष दोन डझनहून मोठमोठ्या जहाजावर हुती बंडखोरांनी आक्रमण केलं, हल्ले केले आणि तुम्ही आतापर्यंत ते हल्ले थांबवू शकला नाही की ना त्यांच्यावर काही कारवाई करू शकला. मग शेवटी काय झालं नाही तर यमनवर प्रचंड बॉम्बगोळा टाकला. ह्याच्यामुळं साहजिक आहे अमेरिकेची दुनियाभरात नचक्की झाली. भारतीय नेव्हीकडून शिका, भारतीय कमांडोकडून शिका की जे दुश्मनाच्या जहाजाला सुद्धा सोडवतो आणि समुद्री लुटेऱ्यांना सुद्धा जिवंत पकडतो. त्यामुळे झालं काय की संपूर्ण अमेरिकेत भारतीय नेव्ही कमांडो आणि भारतीय नेव्हीची प्रशंसा व्हायला लागले. युरोपातील सगळे देश आज भारताकडे एक सशस्त्र चांगला मित्र म्हणून बघायला सुरुवात झाली. तर अशा या चांगल्या कामाच कामाचं इंडियन नेव्हीचं कौतुक करावं थोडंच आहे. तर आजचं हे माझं सकारात्मक विश्लेषण, सकारात्मक बातमी कशी वाटली ती निश्चित मला कळवा आणि माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि ही सकारात्मक बातमी आपल्या सकारात्मक दोस्तांना पाठवा की जेणेकरून तुमचे दहा मिनिटं सकारात्मक ऐकल्याने काहीतरी सकारात्मक चांगला विचार येईल. तर जास्त वेळ न लावता मी माझं सकारात्मक विश्लेषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.